हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं tadaka masala कुकिंग चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एक मेथीची अशी आगळी वेगळी रेसिपी दाखवणार आहे की ती भाजी केल्यावर तुम्ही 2 चपात्या नक्कीच जास्तीच्या खाणार आहेत. चला तर मग करूया सुरुवात. मी पॅन घेतला आहे. पॅन गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये 2 चमचे धने, 1 चमचा जिरे आणि 1-2 चमचा तीळ हे साहित्य आपण कमी जास्त प्रमाणात करू शकतो. हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद गॅसवर 2-3 मिनिटांसाठी आपल्याला धने, जिरे आणि तीळ परतायचं आहे. बघा, असे केल्यास खमंग वास येतो, खूप छान बनते ही मेथीची भाजी. आता हे आपण पॅनमधून काढून घेऊया. तीळ आपले उडायला लागले पॅनमध्ये की आपण काढून घ्यायचं आहे. बघा, छान भाजला गेला आहे आपला हा मसाला. त्याच पॅनमध्ये मी काजू देखील घेणार आहे. काजूचे तुकडे देखील तुम्ही अंदाजानुसार घेतले तरी चालतील. काजूने टाकल्याने ग्रेव्ही छान होते. काजू भाजून झाल्यावर आपण त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे आणि 1 चमचा मीठ टाकायचं आहे. पाव चमचा हिंग देखील वापरायचा आहे आपल्याला. मेथी म्हटली तर हिंग जरूर वापरायचा आपण. आणि स्वच्छ धुतलेली मेथी मी यामध्ये टाकणार आहे. बघा, मेथी देखील आपल्याला छान परतून घ्यायची आहे. मेथीमध्ये जे पाणी असतं ते सगळं निघून जायला हवं. अगदी 2-3 मिनिटं फक्त मेथी परतवायची आपल्याला. दुसऱ्या पातेल्यात मी पाणी गरम करून ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी 1 छोटी वाटी हिरवे वाटाणे, 2 टोमॅटो आणि 2 कांदे हे देखील उकळून घेणार आहे. असे केल्यास कांद्याचा उग्र वास निघून जातो, ग्रेव्ही देखील छान होते, ग्रेव्हीला थिकनेस छान येतो. ते उकळते, यामध्ये कुठेही मीठ वापरले नाही मी. उकळते तोपर्यंत आपण हा मसाला बारीक करून घेऊ मिक्सरला. काजू, तीळ, धने हे देखील आणि जिरे हे देखील बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, जास्त फाईन पेस्ट करायची नाही. या प्रकारे असे केल्यास खूप छान वास येतो भाजीला. आता इकडे आपले टोमॅटो कांदा देखील बॉईल झाला आहे. आता यातील टोमॅटो आणि कांदा काढून आपल्याला याची पेस्ट करायची आहे आणि मटार तसेच ठेवायचे आहे पाण्यामध्ये. इकडे मेथीमधलं पाणी देखील आटून गेलं आहे. मी त्याच पॅनमधून मेथी काढून त्या पॅनमध्ये 1 चमचा तेल पुन्हा वापरणार आहे. कुठेही जास्तीची भांडी भरली नाही, आपण एकाच पॅनमध्ये भाजी करणार आहोत. तेल छान तापलं की आपण वाटलेले कांदा आणि टोमॅटोची पेस्ट यामध्ये टाकणार आहोत.
पेस्ट छान परतली की आपण त्यामध्ये कोरडे मसाले घालायचे आहेत. पेस्ट छान तेल सोडेपर्यंत परतायची आपल्याला. अगदी मंद गॅसवर हा मसाला परतायचा आहे. मंद गॅसवर भाजल्याने खूप छान होते. त्यामध्ये मी अद्रक आणि लसूणची पेस्ट देखील वापरली आहे बघा, ती देखील अंदाजाने घ्या तुम्ही. हे सगळं साहित्य आपल्या भाजीच्या क्वांटिटीवर अवलंबून असतं, कमी जास्त झाल्यास काही फरक पडत नाही. आता मसाल्याने छान तेल सोडलं आहे आपलं, त्यामुळे मी आता 1 चमचा मीठ वापरणार आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला, तुम्ही इथे गरम मसाला देखील वापरू शकतात, 1 चमचा हळद पावडर आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट. हे मसाले देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेतले तरी काही हरकत नाही. छान परतून घ्यायचे मसाले या ग्रेव्हीमध्ये आपल्याला. खूप छान होते ही ग्रेव्ही, वास तर खूप छान येतो ग्रेव्हीचा. हे मसाले परतल्यानंतर आपण वाटलेले धने, काजू आणि तीळ, जिरे यांची पावडर टाकणार आहोत बघा. ती देखील मसाला छान परतून घ्यायची आहे आपल्याला. इथे मीठ बेताचं वापरायचं आहे, कारण की आपण मेथी शिजताना देखील मीठ वापरलं आहे, लक्षात असू द्यायचं आहे. आता मी थोडी कसुरी मेथी घेतली, ती देखील हातावर क्रश करून आम्ही ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे. कसुरी मेथीचा फ्लेवर छान होतो, वास देखील छान होतो. हे मंद गॅसवर परतून झालं की आपण त्यामध्ये आपली मेथीची भाजी टाकणार आहोत, ज्यातील आपण शिजून घेतली आहे, ज्यातील पाणी काढून घेतलं आहे आपण. मेथी टाकल्यानंतर आपण त्यामध्ये मटार टाकायचे आहेत वाफवलेले. हे सगळे पदार्थ शिजलेले असल्याने भाजी लवकर होते, कुठेही जास्तीचा वेळ लागत नाही. ते देखील मसाले परतून घेऊया आपण, मसाल्यांबरोबर परतून घ्यायचं आहे सगळं. हे परतून झाल्यावर आपल्याला गरजेनुसार पाणी वापरायचं आहे, पण ही भाजी घट्ट छान होते म्हणून पाणी जास्त वापरायचं नाही आपल्याला. इथे मी कोमट गरम पाणी घेतलं आहे, कोमट किंवा गरम पाणी टाकायचं आपल्याला, गार पाणीचा वापर करायचा नाही. बघा भाजी छान उकळली आहे, उकळ फुटला आहे भाजीला. अगदी 5 ते 7 मिनिटं ही भाजी छान उकळून घ्यायची आपल्याला. चवीला खूप छान होते ही भाजी, अप्रतिम लागते. मस्ट ट्राय रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि भाजीचा गॅस बंद केल्यानंतर आपल्याला 2 चमचे इथे घरची फ्रेश मलाई टाकायची आहे. हे तुम्ही स्किप देखील करू शकतात, पण मलाईने छान रिचनेस येतो भाजीला, त्यामुळे नक्की वापरा, चविष्ट बनते अशी भाजी. तसेच तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. लवकरच आपल्याला 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे, त्यामुळे मंडळी चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तुमच्या एका सबस्क्राईबने, लाईकने मला मोटिवेशन मिळेल छान छान रेसिपी दाखवण्यासाठी. मलाई छान आपण ह्या भाजीमध्ये फेटून घेऊया बघा या प्रकारे. इथे लक्षात असू द्यायचं, मलाई आपल्याला गॅस बंद केल्यानंतरच वापरायची आहे. आता मी सर्विंग प्लेटमध्ये ही भाजी काढून घेत आहे. याला तुम्ही मेथी मटर मलाई म्हटलं तरी चालेल, अगदीच टेस्टी बनते हॉटेलपेक्षाही. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तसेच रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.